देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधत जिल्ह्यात पोलीस दलाकडून सर्वच तालुकाभरात रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा पोलीस स्टेशन प्रभारी पोलीस अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी मोखाडातील बिरसा मुंडा चौक येथे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. प्रसंगी धावपटूंना हिरवा झेंडा दाखवताना पालघर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, नगराध्यक्ष अमोल पाटील, उपनगराध्यक्ष नवसू दिघा, माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद झोले, माजी सभापती प्रदीप वाघ, डॉ मिलिंद कडव आदी पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेदरम्यान पुरुष व महिला असे दोन गट तयार करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळविणाऱ्या पुरुष व महिला स्पर्धकांना स्पर्धेच्या शेवटी रोख रक्कम व पारितोषिकांचे देखील वितरण करण्यात आले आहे. या मॅरेथॉन स्पर्धेत पुरुष गटातून पाच किलोमीटर धावणे प्रथम क्रमांक योगेश पाडेकर, द्वितीय प्रवीण भगीरथ चौधरी तर तिसरा क्रमांक सूरज जयराम मासी यांनी मिळविला आहे. त्याचप्रमाणे महिला गटात वंदना पंडित तुंबडे हिने प्रथम क्रमांक, दर्शना जयराम निखळे द्वितीय तर स्नेहा कृष्णा निखडे हिचा तिसरा क्रमांक आला असून सहभागी झालेल्या काही स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आली आहेत. यावेळी बक्षीस वितरण करताना अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून एक धाव स्वतःसाठी धावताना आयुष्यात कोणत्याही संकटाला न घाबरता ध्येय साध्य होईपर्यंत धावत रहा, असे प्रतिपादन अमोल पाटील यांनी केले. तर उपस्थितीत मान्यवरांचे आभार मानताना मोखाडा तालुक्यातील तरुणांमध्ये खूप कला कौशल्य आहे आणि त्यांना प्रोत्साहन देणं आपलं काम आहे. आम्ही नेहमीच असे उपक्रम राबवून मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो, असे पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांनी बोलताना सांगितले आहे.